भावनिक मुद्दे घेऊन लोकांची माथी भडकवण्याचा प्रकार सुरू आहे. राजू शेट्टी यांचा गंभीर आरोप. तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कवटी भेट द्यायला हव्यात. राज्यामध्ये सध्या भावनिक मुद्दे उपस्थित करून लोकांची माथी भडकवण्याचे कारस्थान सरकारकडून सुरू आहे आणि देशासह महाराष्ट्रातील शेती क्षेत्र घटलेलं आहे. देशात सर्वाधिक आत्महत्या या महाराष्ट्रात होत आहेत, मात्र या गंभीर प्रश्नाकडे कोणीही पाहत नाही. त्यामुळे आता राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची कवटी भेट दिली पाहिजे, अशी खोचक टीका माजी खासदार आणि स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी केली. ते आज SANGLI मध्ये पत्रकारांशी बोलत होते. यावेळी ते म्हणाले, भावनिक मुद्दे हातात घेऊन लोकांची माथी भडकवायची, लोकांना गुंतवून ठेवायचं आणि जे मूलभूत गरजेचे प्रश्न आहेत त्याकडे दुर्लक्ष करायचे, जनतेची दिशाभूल करण्याचा हा प्रकार सुरू आहे. आज महाराष्ट्राची अवस्था खूप वाईट आहे. गेल्या पाच वर्षात देशात शेतीक्षेत्र सहा लाख बेचाळीस हजार हेक्टर तर महाराष्ट्रात दीड लाख चोवीस हजार हेक्टरने घटलं आहे. देशात सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत, याकडे कोणीही गांभीर्यानं पाहत नाही आणि राज्यातील मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची कवटी भेट द्यायला हवी, असंही ते म्हणाले आहेत.
अतिशय दुर्दैवाची ही घटना आहे आणि भावनिक मुद्दे हातात घेऊन लोकांची डोकी भडकवायची, त्यामध्ये लोकांना गुंतवून ठेवायचं आणि जे मूलभूत प्रश्न आहेत, मूळ प्रश्न आहेत, ज्याच्यावर तुमचं आमचं जीवनमरण अवलंबून आहे, त्या प्रश्नाकडं दुर्लक्ष करणं करायचा प्रयत्न करायचा आणि जनतेला दिशाभूल करायला लावायचं, असा हा एकूण प्रकार आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती इतकी वाईट आहे. गेल्या पाच वर्षामध्ये देशातील एकूण शेतीखालचं क्षेत्र सहा लाख बेचाळीस हजार हेक्टरनं कमी झालं आणि महाराष्ट्रातलं गेल्या पाच वर्षातलं शेतीखालचं घटलेलं क्षेत्र तीन लाख चोवीस हजार इतकं हेक्टर घटलेलं आहे. म्हणजे देशातल्या एकूण शेतीखालच्या घटलेल्या क्षेत्राच्या निम्म महाराष्ट्रातलं घटलेलं आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, याचं गांभीर्य राज्यकर्त्यांना नाही. खरं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्र्यांना आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची कवटी सन्मान म्हणून देण्याची आता वेळ आलेली आहे. लाज वाटली पाहिजे या सगळ्या लोकांना.
Bureau report, S B N Marathi, Sangli.